कवितेचं टायटल आहे जनावरी वृत्ती टांगली पाहिजे. खरंच आज माणूस किती माणुसकी विसरून चालला आहे. खरंच आज माणूस किती माणुसकी विसरून चालला आहे. स्त्रीला देवीच्या रूपात पाहणारा आज तिचाच अत्याचारी बनला आहे. स्त्री हा वात्सल्याचा झरा, स्त्री हा वात्सल्याचा झरा, स्त्रीशिवाय घराला घरपण नाही. आज माणूसच तिचा दुश्मन बनला आहे, दुसरं तिसरं कोणी नाही. माणसा तू आता हा राक्षसीपणा सोडून दे. माणसा तू आता हा राक्षसीपणा सोडून दे. स्त्रीला आता तू मनापासून समजून घे. स्त्रीवर अत्याचार करून तू स्वतःला समजत असेल हिरो. स्त्रीवर अत्याचार करून तू स्वतःला समजत असेल हिरो, तुला नरकात पण जागा भेटणार नाही, कारण तुझं क्रेडिट बनेल झिरो. माणसा तिच्यावर होणारा अत्याचार थोडा तरी समजून घे. तिच्या घरच्या लोकांवर काय बीतत असेल थोडं तरी समजून घे. क्षणभराच्या हवसासाठी, क्षणभराच्या हवसासाठी कोणाची जिंदगी बर्बाद करू नको. जीवन हे एकदाच आहे, जीवन हे एकदाच आहे. तुझं, तिचं, तुमच्या घरच्यांचं असंच बर्बाद करू नको. घरच्या स्त्रीचा आदर करतो तसाच बाहेरच्या स्त्रीचा आदर करा. घरच्या स्त्रीचा आदर करतो तसाच बाहेरच्या स्त्रीचा आदर करा. संस्कृतीच्या प्रगतीच्या गोष्टी करतो तशा या गोष्टी पण घरात करा. कारण या गोष्टीला आळा घालण्यासाठी, कारण या गोष्टीला आळा घालण्यासाठी सर्वांनीच आता बोललं पाहिजे. या गैरकृत्याला थांबवण्यासाठी आता त्या नराधमांना भर चौकात जाळलं पाहिजे. शेवटचं कडवं, स्त्रीचा बलात्कार झाला म्हणजे सर्व माणुसकीचा बलात्कार झाला. स्त्रीचा बलात्कार झाला म्हणजे सर्व माणुसकीचा बलात्कार झाला. माणसाच्या दुनियेत येऊन, माणसाच्या दुनियेत येऊन माणसा तुझा काय फायदा झाला? स्त्रीला तिचा मान मिळालाच पाहिजे, तिला पण माणसासारखं जगता आलं पाहिजे. स्त्रीला तिचा मान मिळालाच पाहिजे, तिला पण माणसासारखं जगता आलं पाहिजे. स्त्रीची अवहेलना आता थांबली पाहिजे. स्त्रीची अवहेलना आता थांबली पाहिजे. जनावरी वृत्ती टांगली पाहिजे. जनावरी.